साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कोल्हापुरात तिरंगा देशभक्ती दौडचे यशस्वी आयोजन, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते शुभारंभ. देशाचा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यासाठी प्रत्येक भारतीयाला राष्ट्रध्वज तिरंगा फडकवण्यासाठी प्रोत्साहित करून नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्र अभिमानाची भावना जागृत करण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे पोलीस परेड ग्राउंड, कसबा बावडा, कोल्हापूर येथे तिरंगा देशभक्ती दौडचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित सहभागींना शुभेच्छा देऊन ध्वज दाखवून शुभारंभ केला.
हर घर तिरंगा ही आपल्या देशामध्ये लोक चळवळ बनली आहे. स्वातंत्र्य सैनिक आणि वीर हुतात्मे यांच्या राष्ट्रभक्तीचा, त्यांच्या बलिदानाचा सन्मान आणि भारताच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वांनीच कटिबद्ध होणं हा प्रत्येक भारतीयांचा सन्मान व कर्तव्य आहे. यावेळी अशा आशयाची प्रतिज्ञा सर्व रनर्सला देण्यात आली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, तहसीलदार तथा जिल्हा करमणूक अधिकारी सैपन नदाफ यांच्यासह इतर विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा दौड 2024 पोलीस क्रीडांगण येथून सुरू झाली. पुढे पिवळी गणपती, धैर्यप्रसाद चौक, आदित्य कॉर्नर, जिल्हाधिकारी कार्यालय, CPR चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भवानी मंडप व बिंदू चौक व परत पोलीस ग्राउंड असा धावण्याचा मार्ग होता. यामध्ये 3 किलोमीटर, 5 किलोमीटर व 10 किलोमीटर धावण्यासाठी वेगवेगळ्या धावपटूंनी सहभाग नोंदवला. पोलीस क्रीडांगणावर परतल्यानंतर सर्वांनी सेल्फी केंद्रावर तिरंगा संदेश असलेल्या ठिकाणी छायाचित्र घेतलं. तसेच त्या ठिकाणी तिरंगा संदेश फलक अर्थात साईन बोर्ड ठेवण्यात आला होता. त्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात धावपटूंनी स्वाक्षरी व संदेश लिहिले. MAHANKARYA NEWSसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.